हा, नागिनच व्हायची येळ राहिली फक्त आता तिची. आईला उल्हास त्याचा मेकअप करायचा. आणि म्हणून ती पोराची धुसफूस व्हायला लागली, पोरीची पण. हा, लेकरायला, ए पोरो खरं सांगा, आई पाहिजे का हिरोईन तुम्हाला? हा, आई. आणि आई जर हिरोईन झाली तर जमल का? आई जर नाचा लागली तर नाही. आई कशी पाहिजे? आई सारखीच. आई कशी पाहिजे? आता आयाला विचारा, तुम्हाला काय व्हायचं? हा, नाही ना, आपला रस्ता कुणीकडे चालला? म्हणून नाथ महाराजांना यावं लागलंय. रांडविनी जीवी शृंगार पै केला, प्रेमाविन झाला ज्ञानी कैसा. तसा आमच्याही भक्तीमध्ये केवढाही ज्ञानी असेल, अरे विद्वतोंच नृपतोंच नैव तुल्य कदाचन, स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. एवढी किंमत विद्वानाची, पण नाथ महाराजांनी त्याच्यावर शिक्का मारला, नाक नाही त्याने वाया गेला. म्हणून नाथाने सांगितलं काय, विधवा स्त्रीचा शृंगार जसा उपयोगाचा नाही, तसं ज्याच्याजवळ प्रेम नाही, ज्याच्याजवळ भक्ती नाही, तो केवढाही ज्ञानी असला तरी अजिबात उपयोगाचा नाही. म्हणून शेवटच्या चरणात.
अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये नाथ महाराज सांगतात, एका जनार्दनी प्रेम अति नावाचं विशेषण वापरलं. अति गोड, खरंच गोड आहे प्रेम. मी या ठिकाणी आलो, आमच्या विठ्ठल भाऊनी मला फोन केला, महाराज असा असा कार्यक्रम आहे. त्या दिवशी गजानन महाराजांच्या वडिलाच्या त्या कार्याच्या निमित्ताने येऊन गेलो. लगेच परत परत पुन्हा एक तारीख आहे, 30 तारखेची. किती डिसेंबर? जानेवारी की डिसेंबर? जानेवारी, 30 जानेवारी. तुमच्या गावातलं हे आता आजचं 17वं कीर्तन आहे. किती आहे? ह्यो कशाचा परिणाम आहे? प्रेमाचा. कशाचा आहे? त्या दिवशी आल्या आल्या म्या म्हणजे डंगर डुंगर टपर टपर जीव पोरायला बरं वाटलं. तसं वाटलं यायला आम्ही कधी डंगर होणारच नाही. हे तरी तुपावाले जरा निब्बर आहेत म्हातारे, हे जवानी तरी घरा लागली पोरं. 35 वर्षाच्या नवरदेवाच्या मिशा ढवळ्या, किती अवघड काम आहे. म्हणून आमच्या नाथ महाराजांना प्रेम अति गोड. हा, आज चारदा जेवलो या प्रेमापायी गोडा. हा, दत्त जयंती किती गप्पावली आज. हा, ते आमच्या रिसोडजवळ गोरक्षनाथगडे तिथं काल्याचं कीर्तन होतं दत्त जन्माचं. ते ते करायचं बायको म्हणे आता 10 ते 12 कीर्तने 1-1.5 वाजेल जेवायला. मग तसे कसे तुम्ही मागं चक्कर येऊन पडले, खाऊन जा खाऊन जा. मग घरी खाल्लं एक चपाती भाजी पोळी. तिथं आल्यावर तिथला प्रसाद खाल्ल्याशी कोण जाऊ देते. मग आलो पाटोद्याला, पाटोदा हा हत्याच्या पलीकडून. हा, तिथं गोरखनाथाचं ठाणे आमचे दिलीपराव नाईक त्यांच्याकडे शिवदास महाराजांची पाहुणे येते. मग तिथे गेलो, त्याचा होम चालू होता. मग होमात मग कोण बोलते, मग महाराज बसा. मग बसले असणार. होम झाले की लगेच पंगत, पुन्हा खा एक पोळी. इथं आलो तर आमच्या भगवानराव, भगवानरावच ना भगवान त्यांच्या वरीच नेलं कुठं स्वर्गात. भगवंत वरीच राहतात वरच्या मजल्यावर नेलं आहे. बाबा बाबा काय आमच्या माय मावल्या ते भजे पोळत पोळत आले. म्हणजे इकडं कुठं आला म्हणजे महाराज कडे इथून आलो. भाजी पोळी काय विचारता सगळे पदार्थ, हे सगळं जेवण झालं. म्हणजे ह्या विषय कशाचा आहे? प्रेमाचा आहे. नाहीतर नुसती मिरची खाची तर हॉटेलवाला देत नाही, भज्या सगळे एक्स्ट्रा मागतली तर देते का नाही? एवढं काम आहे. पण प्रेमामध्ये समर्पण लागते. काय लागते? समर्पण. म्हणून आपलं उदार असं गाव आहे. एवढे मोठे आपण जवळजवळ 3 सप्ते तुमच्या गावात होतात, होतात ना 3 सप्ते मागं पुढं. हा, तिन्ही सप्त्यामध्ये या ठिकाणी बऱ्याच वेळा आपण या ठिकाणी आमंत्रित केलं. म्हणून झालेली सेवा नाथ महाराजांचा अभंग आहे. देवाला मागणी मागितली. या ठिकाणी अवधूत गुरुजी संक्राळीकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त असणाऱ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एकत्र आलो. हा कार्यक्रम मला वाटते गावा मिळून हे का काय सेवाधारी आहे हा, ते बाबांचे जे सेवाधारी आहेत, नाही, तुमच्या माहितीसाठी मी 2017ला पहिलं कीर्तन मीच केलं होतं. अवधूत गुरुजीचं पहिलं कीर्तन आज झालं होतं. हा, पहिलं पुण्यस्मरण या ठिकाणी. त्या अगोदर मी करंजीला बरेच वर्ष आलो, तिथं अवधूत गुरुजींचा या ठिकाणी सहवास लाभला, कृपा लाभली, आशीर्वाद या ठिकाणी मिळाला. आता अशी माणसं मोजके आहेत, पण असो, झालेली सेवा त्यांच्याच चरणी अर्पण करून बोलता बोलता एखादा शब्द वेडावाकडा गेला असेल तो बाजूला सारा. हे शिवदास महाराज हत्तीकर यांची गोशाळा आहे. तिथे एक प्रशिक्षण शिबिर आहे शेतकऱ्यासाठी आणि मुलं मुलींसाठी उपयोग आहे. सरकारी योजनेमध्ये याचा बराच फायदा होईल. फक्त 1100 रुपये फी आणि ऑनलाईन येते, पण घरून तुम्हाला कोर्स करता येईल. तो शेतीशी निगडीत आहे, सेंद्रिय शेतीचा हा कोर्स आहे. हा, याची नियमानं फी आहे 11,000 रुपये, पण ही पहिलीच बॅच आहे. त्यासाठी ज्यांना या महिला सुद्धा 50% आरक्षण आहे. मोबाईलवर तुम्हाला घरून शिकता येईल. शेतीमधला शेतीचा खर्च कमी कसा करायचा आणि उत्पन्न कसं वाढवायचं याची माहिती पंचगव्य आदी करून बरेचशा गोष्टी इथे पत्रिका इथं आहेत, नंतर तुम्ही घेऊन जा. हे सगळं तुम्हाला करता येईल. शिवदास महाराज हत्तीकर आपल्या हत्याला फार काही दूर नाही तुम्हाला. ज्यांना हे करायचं असेल त्यांनी करा. झालेली सेवा भगवंताचरणी अर्पण करून याच ठिकाणी पूर्णविराम. ज्ञानेश्वर.